नमस्कार, shama foodies zone आपले स्वागत. गणपतीचा सगळ्यात आवडता नैवेद्य म्हणजे मोदक.
महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी तळून मोदक करतात.
उकडीचे, तळणीचे, इन्स्टंट होणारे असे विविध प्रकारचे मोदक आपण करत असतो. आज आपण तळणीचे मोदक कसे करायचे हे बघणार आहोत. हे तळणीचे मोदक 15 ते 20 दिवस जसेच्या तसे राहतात, खुसखुशीत राहतात, खराबही होत नाही. आपण मोदकाची पारी करण्यासाठी आपण गव्हाच्या पिठाचा वापर करणार आहोत. मी येथे 1.5 मेजरिंग कप गव्हाचं पीठ मोजून घेतलं आहे आणि साधारणपणे पाव कप तूप घेतलं आहे. अर्धा कप दूध पीठ भिजवण्यासाठी घेतलं आहे आणि थोडंसं मीठ. तुम्हाला जर मीठ नको असेल, अळणी मोदक करायचे असतील तर मीठ घालू नये. तळणीच्या मोदकाची पारी करून घेण्यासाठी आपण पीठ मळून घेऊयात. आपण यामध्ये हे पीठ काढून घेऊयात. तर यामध्ये साधारणपणे एक पाव चमचाभर एवढं मीठ घालायचे. यामध्ये हे पाव कपाच्या थोडंसं कमी असं तूप घेतलं आहे.
पिठाला मोहन देण्यासाठी तुम्ही तुपाऐवजी तेल देखील वापरू शकता. आता हे पिठाची मूठ बांधली जाईपर्यंत हे तूप पिठाला चांगले चोळून घ्यावे.
आता आपण हे पीठ दुधाने भिजवून घेऊयात. नॉर्मल टेम्परेचरचं दूध घ्यायचं आहे. थोडं थोडंच दूध घालावं, जास्त सैलही नाही आणि जास्त घट्टही नाही असं पीठ आपल्याला याने मळून घ्यायचं आहे. एखाद दोन चमचा दूध अजून लागत असेल तर आपण ते घ्यावं.
हे पीठ आपल्याला जास्त सैलही नाही आणि घट्टही नाही असे मळून घ्यायचे आहे. यासाठी मला अजून इथे एक चमचाभर दूध घ्यावे लागेल. पीठ चांगले मळून झाल्यावर हे आपल्याला 10 मिनिटं झाकून ठेवायचे आहे. तोपर्यंत तुम्ही मोदकामध्ये भरण्याचं सारण तयार करून घ्यावं. या सारणाची कृतीचा व्हिडिओ मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिला आहे.
मी याप्रमाणे सारण तयार करून घेतले आहे. हे सारण जास्त जाडसरही नसावे आणि एकदम बारीकही नसावे. आपण मोदकाच्या पारीसाठी पीठ मळून ठेवलं होतं, हे आता छान मऊ झालं आहे.
आता हे पीठ 1 मिनिटभर चांगले मळून घ्यावे. याप्रमाणे पीठ लांबवून घ्यावे आणि आपल्याला हव्या त्या आकाराच्या याच्या लाट्या पाडून याचे उंडे करून घ्यावेत. पीठ भिजवण्यासाठी दुधाऐवजी पाणी वापरले तरी चालेल.
याचे हे 25 गोळे तयार झाले आहेत. आता हे गोळे आपण एका भांड्यात काढून घेऊया आणि एक एक लाटून आपल्याला मोदक भरून घ्यायचा आहे. पारी लाटताना कडेला पातळ ठेवावी आणि मध्ये जाडसरच ठेवावी. याप्रमाणे पारी लाटून घ्यायची आहे. मोहन दिलेलं असल्यामुळे लाटताना आपल्याला याला तूप किंवा तेल काही लावायची गरज पडली नाही. तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही यामध्ये पीठही याला लाटताना पीठही लावू शकता.
या प्रकारचे मोदक हे अगदी साध्या आणि सोप्या प्रकारे करता येतात. याप्रमाणे चिमटीत धरून दाबताना याला आपोआपच थोड्याशा कळ्या पडतात. एक एक मोदक करून झाल्यावर डिशमध्ये ठेवून त्याला वरून कापडाने झाकून ठेवावे, त्यामुळे मोदक सुकणार नाहीत. हे मोदक करण्यासाठी फार विशेष अशा कौशल्याची आवश्यकता नसते, त्यामुळे प्रत्येकजण हे मोदक सहजच करू शकतो आणि ते देखील खुसखुशीत आणि चविष्ट बरं का. याप्रमाणे हे सगळे मोदक करून घ्यावेत. आपण घेतलेल्या प्रमाणामध्ये याचे 28 मोदक झाले. मोदक करून झाल्यावर जी थोडीशी कणिक उरते त्यांचा गोळा करून त्याचे देखील मोदक करून घ्यावेत.
असे हे मोदक मी झाकून ठेवले होते. मी मोदक नेहमी तुपात तळते. तुम्हाला तेलात हवे असतील तर तुम्ही तेलातही तळले तरी चालतात.
तूप तापले की नाही हे याप्रमाणे चेक करून घ्यावे आणि यामध्ये मोदक तळून घ्यावे. मोठ्या किंवा मध्यम आचेवर मोदक तळल्यास ते लाल होतात आणि आतून कच्चे राहू शकतात, त्यामुळे मोदक नेहमी मंद आचेवरच तळावे. एवढे मोदक तळण्यासाठी साधारणपणे 5 मिनिटं लागतात. याप्रमाणे खरपूस असे मोदक तळून घ्यावेत.
याप्रमाणे सगळे मोदक तळून घ्यावे.
तर आज आपण आपल्या लाडक्या बाप्पाच्या नैवेद्यासाठी तळलेले मोदक केले आहे. या ठिकाणी मी गव्हाचं पीठ वापरले असल्यामुळे याचा रंग याप्रमाणे येतो. मैदा वापरल्यास अगदी पांढरे शुभ्र होतात. अशा प्रकारे तुम्ही देखील तळलेले मोदक करा आणि आपल्या लाडक्या बाप्पाला नैवेद्य दाखवा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. तुम्हाला जर काही तळलेल्या मोदकाची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत व्हिडिओ नक्की शेअर करा आणि चॅनेलला जर तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केले नसेल तर नवनवीन रेसिपीजसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. नवनवीन रेसिपीज सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचाव्या यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.